हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? झालं का तुमचं जेवण? माझं तर काही जेवण नाही झालं. आमच्याकडे जरा पाऊस येत होता भावा बहिणींनो, जरा रिमझिम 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 चालूच आहे. तर तुमचं दाजी कामाला गेलं भावा बहिणींनो. तर माझ्या काय बहिणींना विचारलेलं होतं की पाऊस गणपती गौराईपर्यंत घटापर्यंत आहे म्हणल्यावर तुम्ही घरीच राहणार का? तर घरी राहून काय खायचं, दगड माती खायचं का? म्हणून तुमचं दाजी आज कामाला गेलं आहे, कारण की उचल आणली होती भावा बहिणींना दवाखान्यासाठी. तर भावा बहिणींनो, मी काल जी दोन कुत्र्यांविषयी जी व्हिडिओ काढलेला होता त्यातली एक कुत्री सुधारली वाटतं त्यानं, कारण की कमेंट वगैरे डिलीट मारून टाकलेल्या त्या. पण एक कुत्री आहे ना, उषा कुलथे, कुलथे असं तिचं नाव आहे, उषा कुलथे. ती जरा लईच फाड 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 करते. तर आता कसं आहे बरं का, मी वाईट वक्त बोललं तर माझ्या भावा बहिणींना आवडत नाही, तरी पण काय होतंय भावा बहिणींना, मला न इलाजाने बोलावं लागतंय हो. मला न इलाजाने बोलावं लागतं. ते मला म्हणते की आली नटरंगी नार. तर बाई मी नटरंगी नार 16 शिंगार तुझ्या भोकात पाय. कळलं का? कारण कसं आहे माहिती आहे का, तू इतक्या खालच्या पातळीला गेलेली बाई आहे ना, तुला किती पण बोला, तू ती लापाट कुत्रं असतं कसं, लापाट कुत्रं चांड, त्या प्रकारे तो आहे. लापाट कुत्रे, लापाट कुत्रे. तुला किती पण हाड हाड म्हणलं ना तर तू काय हाडायचं म्हणजे तू काय जागा सोडून पळायचं नावच घेणार झाली कुत्रे. तू कोण आहे माहिती आहे का? लापाट कुत्री, लंड अवलाद तू. कळलं का? तुला किती बी हाकलायचा प्रयत्न केला ना तरी पण तू आहे ना गर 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 करून कुठे येते, तिथंच येते. आणि पहिला भाऊ बहिणीनं माझा व्हिडिओ गेला ना, पहिला पहिला व्हिडिओ गेला, पहिली तिची कमेंट आहे. म्हणजे काय ते म्हणतात ना, किती रिस्पॉन्स देते मला ती, किती रिस्पॉन्स देते मला. एवढे नवऱ्याची सुद्धा वाट बघत नसेल एवढी माझ्या व्हिडिओची वाट बघते तो राणी. अगं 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 अगं, मला माहीतच नव्हतं. मला सांगायचं ना मी तुझी इतकी वाट बघते म्हणून. कंटिन्युअली एक मिनटं पण इकडं तिकडं करायचं नाही, कंटिन्युअली व्हिडिओ टाकत राहील ना मी तुझ्यासाठी स्पेशल, कारण की तू एवढी उत्सुकताने माझा वाट बघत असते माझ्या व्हिडिओंची. कारण तुझा हात असं वळवळ वळवळ करतात ना कमेंट्स करायला, आहे ना, कमेंट्स करण्यासाठी असं हात वळवळ वळवळ करतात तुझं, हे की नाही ग उषा? अगं उषा, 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 माझ्या तोंडाला भरपूर असं घाण घाण येते. पण काय होतंय माहिती आहे का उषा, माझे भरपूर असे भाऊ बहीण व्हिडिओ बघणार आहेत, तर त्यांचं मन दुखल्या जातंय गं मी वाईट बोलल्याने. त्यामुळे आहे ना वाईट नको बोलावं वाटतं मला. पण तुझ्यासारखे जे कुत्रे आहेत ना लंड निर्लज्ज, आणि मला बेशरम म्हणती. <laughs> अगं बेशरम कुत्रे, एकदा हाडं बांधल्यानंतर तिथं जावं पण नाही, पण तू तीन बाऱ्या तिथंच येते लाळ घोटत. तीन बाऱ्या फिर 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 करून कुठे येते? तिथंच येते तू लाळ घोटत. म्हणजे तू किती लापाट कुत्रे, किती बेशरम बाई आहे. हं? बरोबर आहे का नाही? आहे का ना तू बेशरम? तर काल मी ह्या दोघींविषयी व्हिडिओ बनवला होता भाऊ बहिणींनो. एक हरी पवार म्हणून एक आयडी होती आणि दुसरी गोष्ट ही उषा कुलथे म्हणून अशी काहीतरी आयडी आहे. तर तिचा आहे का नाही असाच आहे, पण असा नाही, असा आहे तिचा पण असा नाही. लय नुसतं तिचा टन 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 उड्या मारतोय. काय करावं बरं, कशी तिची आग जिरवावी काय कळा नाहीच. आगीचं औषध द्यावं काय तिला, का गार पडायचं औषध द्यावं, काय कळा नाही झालंय मला. तसंच अजून एक दोन तीन आहेत त्या. बाई काय हा प्रकार, बाई काय हा प्रकार. एक डायलॉग होता तो बिग बॉस मधला, तशीच त्याच नावाने एक आयडी ओपन केलेली आहे, बाई काय हा प्रकार, फेक बापाची फेक अवलाद. तर तो डायलॉगचा एक आयडी ओपन केलेली आहे. तर कोण आहे काय आहे काही सांगता येत नाही, पण तिला आहे ना माझी आई स्वर्गी सोन्याशी झालेली, देवाघरी गेलेली, सारखं तिच्या मला माझ्या आईविषयी तिच्या कमेंट असतात सारख्या. तर का गं बाई, ती काय तुझ्या उराव बसायला येते म्हणून तुला तिची लय आठवण येते? हां, तुझ्या उराव बसायला येते का ती? होय ग, जो माणूस आपल्यातून ह्या जग सोडून गेलेला आहे त्याला काय बोलावं काय नाही बोलावं ह्याचं तरी भान ठेव कुत्रे. आणि एक दिवस आहे ना, जशी माझी आई गेली ना तशी तू पण फळणारच आहे की, जाणार आहे ना तू पण. काही तर अमृत पिऊन आली तू, बघ चिनपाट खंगळे, अमृत पिऊन आली तू, तू जाणार नाही वर, खपशील ना तू पण. आणि लोकांचं असं काढते ना तर यारवाळी तुझं खपशील, जाशील बाराच्या भावात. लवकरच यमदूत येऊन जाईल तुला घेऊन, तेव्हा तुला कळल. तुझं काय म्हणणं आहे? माझी आई गेली आणि लेकरांना काय वळण लावून नाही गेली असं तुझं म्हणणं आहे ना? आणि त्या वेळेला काय म्हणती, भीक मागून खातोय ती. का तुझ्या घरी आलता काय भीक मागायला ती? तुझ्या घरी आला काय चिलपाटी भीक मागायला ते? होय ग, ज्या टायमाला तुझी आई बाप मारतील ना, किंवा तुझा नवरा खपल, किंवा तू खपशील, तू कुणाची तरी आईची तू खपशील ना, त्यावेळेस त्या तुझ्या लेकरांना जाणीव आहे ना होईल. ज्या टायमाला तू जाशील ना वर खपशील ना, त्या टायमाला तुझ्या लेकरांना जाणीव होईल की आई बाप नसल्यानंतर ना काय परिणाम असते त्याचं.
ज्या टायमाला तू जाशील ना वर, त्या टायमाला तुझ्या लेकराला जाणीव होईल. कळलं का? अगं काय बोलायचं काय नाही बोलायचं जरा भान ठेवून. अगं निर्लज्ज कुत्र्यांनो, तुम्हाला किती बोललं तरी तुम्हाला अक्कल नाही त्या बावळटांनो. कुशाल माझी माझी आई गेलेली, ही जग सोडून गेलेली आहे, तिच्यापासून तुम्ही वाईट वाईट कमेंट करता. दान पड्यांनो, चिनपाट्यांनो, तुम्हाला जमायला नाही तर मना तर लाज वाटू द्यात कुठेतरी. ती जिवंतपणे होती, व्हिडिओ बनवत होती तेव्हा तर खाल्लाच तिचा गु वाचा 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 वाचा. पण आता ती गेली ना देवा घरी गेली तरी पण तिचा गु वाचा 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 खाल्ल्याशिवाय काय तुमचं पोट भराणा झालंय चिंपाट्यांना. मी तर शिव्या दिल्या की माझं तोंड दिसतंय. तुला कोणी अधिकार दिलाय माझ्या आईचं काढायचं? मेलेल्या माणसाला सुद्धा सोडा नाही. किती खालच्या पातळीची गेले रंडी आहे तू. ऐ ग. तशीच एक चंद्रकला चंद्रकांत म्हणून अशी काहीतरी आयडिया आहे, तिला पण अशीच आग लागते ह्यांच्यासारखी. खालनं वरणं इकडून तिकडून सगळीकडूनच आग लागते. एवढी आग लागते की बेमापच आग लागते. का गं? आम्ही व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ टाकतो, काय तुमच्या ठेवलेल्या गड्यांकडून पैसे घेऊन आम्हाला पगार देता का काय? तुमचं कोण असतं नसतं आहे तर त्यांच्याकडून पेमेंट घेऊन आम्हाला देता का? हे फुकणे आणो तुमचं फुकणं मी ताना तुमचं. हां, आणि ह्या असल्या हे ना निर्लज्ज कुत्र्या ह्यांच्या आयडिया मी ब्लॉक केलेल्या होत्या, तरी पण चिनपाट खांगळ्या परत तुम्हाला सांगते आयडिया खुलू खुलू येते ते पालत्या उताना पडायला तिथं. माझ्या जिवंत होते तरी पण ही अशीच फळत होती, तिला अशाच कमेंट करायची. आणि आता माझी आई गेलेली आहे तर इथं येऊन मला कमेंट करते. माझ्या आईला काय एवढं समजत नव्हतं म्हणून काय तुला रिप्लाय देऊ शकत नव्हती ती. आणि ती आव्या बी काय रिप्लाय देऊ शकत नाही. दानाडे मी तुला रिप्लाय देणार चिनपाटे, जशी तुझी कमेंट येईल ना तशी मी तुला सांगते तुझं व्हिडिओ बनवणार, तुझ्या नावाचं मी व्हिडिओ बनवणार कुचाटे, ते पण नाव घेऊन. तुझी खरी तुझ्या खरं तुझ्या बापाने काढलेलं असेल ना तुला, तुझ्या एकाच ठेंबाची जर असशील ना तर ओरिजिनल ID घेऊन ये इथं माझ्यापाशी, मग बोल, मग तुला मी देते उत्तर काय द्यायचे ते. फेक बापाची फेक अवलाद असल्यावर आहे ना कुठल्या पण ह्याचं नाव टाकून ID खोलून येऊन इथं शानपत्ती दाखवू नकोच मला, कळलं का? तुझ्या काय बापाच्या घरचं किंवा तुझ्या आस्त्या नास्त्याच्या घरचं किंवा तुझ्या ठेवलेल्याच्या घरचं मला इथं तू आणून पुरवत नाही, तेव्हा एवढं बोलती तू. काय उषा नावाची एक कुत्री, चंद्रकला नावाची एक कुत्री आणि बाय काय हा प्रकार त्या नावाने काय खोल्याला ती एक कुत्री, अशा वळूनच टाकलेल्या आहे त्या यूट्यूबवरती ह्याला त्याला वाईट बोलायला. त्यांना खाणं हजमच होत नाही. थोडा का व्हायना आमचं गू खाल्ल्याशिवाय आहे ना त्यांचं पोटच भरत नाही. आणि ती उषा तर टपूनच असते, कधी खाया भेटतंय कधी खाया भेटतंय, उपाशीच बसते ती. जवळ तिला खाया देत नाही पोट भरून तवर तिचं पोट भरत नाही. अशी आहे ती तर. आणि मला तुम्ही कमेंट करा ह्या व्हिडिओला, जशा तुमच्या कमेंट ना तसंच रिप्लाय येणार माझं तुम्हाला.